छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीची ही भूमी आपल्या सर्वांना माहिती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चालणारी भूमी आहे म्हणजे काल जो काय जिल्हा प्रमुख या अनिल नौगणे याच्यावरती जो काय हल्ला झाला त्या हल्ल्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो एक जबाबदारी राजकीय पदाधिकारी म्हणून परंतु निषेध या अर्थाने करत असताना आज राष्ट्रवादी पक्षाचेही कार्यकर्ते आहेत शिवसेना पक्षाचेही आहेत बी आहेत सर्व पक्षाचे कार्यकर्ते आहेत राजकारणाची पाटली एवढ्याही खाली जाता कामा नाही की जेणेकरून काल त्यांनी जे काय बिनबुडव्याचे आरोप माझ्यावरती केले रात्री की भरतशेठ गोगाऱ्यांच्या मुलांनी आमच्यावरती हल्ला केला आणि हल्ला करत असताना आता जे काय त्यांनी टायमिंग दिलेलं आहे मी थोडक्यामध्ये फिर्याद वाचली खोटे गुन्हे आमच्यावरती टाकलेले आहेत आणि फिर्याद वाचत असताना काल रात्री मी बारसगाव या ठिकाणी मीटिंग माझी चालू होती पक्षाची प्रचारार्थ तटकरे साहेबांची आणि पुढं वरणला आमदार साहेबांची मीटिंग चालू होती परंतु उगाच कुठेतरी आम्हाला बदनाम करायचं आमदार साहेबांना कुठंतरी बदनाम करायचं आता त्यांना माहिती आहे की सुनील तटकरे यांचा विजय हा मोठ्या मताधिक्याने होणार आहे म्हणून तो विजय होत असताना आता ह्यांच्या पायखालची जमीन सरकलेली आहे त्यांना माहिती आहे की उद्या माझा जिल्हा प्रमुख पद जाणार आहे आणि जिल्हा प्रमुख पद जात असताना त्यांना हेही देखील माहिती आहे की कुठंतरी त्यांना प्रोटेक्शन भेटावं कुठंतरी उद्धवजींच्या मनामध्ये त्याच्याबद्दल एक प्रेम निर्माण व्हावा कदाचित हा हल्ला त्यांनी स्वतःने घडून आणला असेल आणि विकास गोगावलेला जे त्यांनी आव्हान दिलेलं आहे की तुम्ही अवरात्री जो हल्ला करता आता त्यांना माहिती नाही की त्यांनी वेळ काल वार ठिकाण सांगा आम्ही तयार आहोत ना आम्ही काही असेच नाही आहेत की बाबा रात्री कुणाच्याही गाडीवरती हल्ला करायला आणि नशिबाने मी साठी ठोकपणेने सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यावरती त्यांनी यावं मी येतो आणि मी तिथं शपथ घेतो छत्रपती महाराजांच्या पायाची की मी जर का हल्ला केला असेल तर मी राजकारणाचा संन्या दिली खरेदी मी या मतदारसंघात तोंड दाखवणार नाही परंतु माझी बदनामी मी कुठंतरी करावी लोकांची मतं कशी फिरवायची लोकांच्या मताच्या सांगूतीतनं कसा तटकरे साहेबांना त्या ठिकाणी पराभव करायचं अशा प्रकारची भावना त्यांची चाललेली आहे आज केविवाने जसा मासा पाण्याच्या बाहेर येऊन तडफड करतो तशी उभाटाची अवस्था झालेली आपण पाहताय की त्यांच्या प्रचाराला लोक जमत नाहीत त्यांच्या सभेला लोक जमत नाहीत म्हणून ही त्यांची आज दयनीय अवस्था झालेली आहे असं मला या ठिकाणी वाटतं आणि ही अवस्था पाहताना मी आमच्या पक्षाचे नेते आदरणीय ने, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब फडणवीस साहेब अजितदादा या सगळ्यांना सांगितलेलं आहे की हा जो काय हल्ला झालेला आहे या हल्ल्यासाठी विकास गोगोले नार्को टेस्ट पर्यंत पण जायला तयार आहे अशी माझी ठाम भूमिका आहे त्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जे कार्यकर्ते जे पदाधिकारी त्या हल्ल्यामध्ये नव्हते जे काय खोटे गुन्हे आमच्यावरती दाखल केलेले आहेत त्याच्याबद्दल देखील मी न्यायालयामध्ये जाब विचारणार आहे त्यांना कारण की ज्या गतीने आमच्या कार्यकर्त्यांवरती आणि आमच्यावरती जे गुन्हे टाकलेले आहेत माझी गाडी कुठं होती मी कुठं होतो किंवा मी त्या ठिकाणी होतो का मी आ, का? या महाड तालुक्याच्या बाहेर कुठं गेलोय का याची देखील माहिती पोलिसांनी घ्यावी आणि मग पुढील तपास त्यांनी त्यांच्या पद्धतीने करावा पाहत आहे लोकांचं आपल्याला माहिती आहे त्याच्यामध्ये ते आत्मधी पण होते लोकांच्या जमिनी लुबाडाचं काम त्यांचं आहे जमिनीचे धंदे ते करतात जमिनीचे धंदे आमचे नाही आहेत जमिनींच्या कुठल्या वादातनं त्यांचा विषय झाला असेल किंवा कुणाशी त्यांचा संघर्ष झाला असेल कुणाला कधीतरी दुश्मनी काढली असेल त्या कार्यकर्त्यांनी किंवा त्या लोकांनी कुणी केला असेल उगाच भरश्वर गोगावले विकास गोगावलेचं नाम खराब करायचं आणि तटकरेंना तिथं ठेवल्याचा प्रयत्न करायचा अशा प्रकारचा बिनगुडाचा आरोप त्यांनी करू नये आणि जो हल्ला केला तो पोलीस माध्यमातून त्यांनी सिद्ध करावानी दावा केलाय की मी माझ्या डोळ्यांनी विकास गोगावले यांना बघितलं तर तुम्ही नेमके त्यावेळी कुठं होतात आणि तो तुमच्यावरतीच असा आरोप का करतो मी काल रात्री आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य संजय कचरे आमचे सर्व पदाधिकारी आम्ही मनोज कालिजकर मी पहिला पंधरी गावाला रात्री नऊ वाजता गेलो एक आमच्या कार्यकर्त्याचं लग्न झालं होतं मुलीचं तिथं मी पोचू शकलो नाही तर म्हणून मी उशिरा तिथे गेलो तिथून मी सरळ माझ्या घरी गेलो घरी जाऊन मी डायरेक्ट बारसगावला बरोबर साडे दहाच्या दरम्यान मी बारसगाव गावामध्ये प्रचाराची सभा पक्षाची आयोजित होती त्या सभेचे फुटेज तिथलं माझं लोकेशन तिथल्या सगळ्या गोष्टी तिथं माझ्याकडे आहेत हे सब रात्रीचं जो काय फुटेज जो काय त्यांनी टायमिंग दिलेला आहे पोलीस स्टेशनच्या तक्रारमध्ये त्या टायमिंगचा हा फुटेज आहे की विकास गोगावले कुठं प्रचार करतोय त्या गावाचा फुटेज आहे तिथं बसलेल्या माझ्या माता बहिणी माझे मित्र माझे परिवार माझ्या परिवार असणारे सर्व सहकारी पक्षातील असणारे सर्व सहकारी आणि तिथंच एक झांजे म्हणून आमचे कार्यकर्ते त्यांच्याही देखील मुलाचं चा लग्न झालं होतं तिथेही देखील मी भेट दिली रात्री आणि मग तिथून आठवून मी पावणे बारा वाजता याच कार्यालयामध्ये आमच्या पक्षाची आढावा हो बैठक म्हणून जी परवा येणारी आमची बाईक रॅली आहे महाड शहरामध्ये त्याची आढावा हो बैठक म्हणून मी इथे रात्री पावणे एक वाजेपर्यंत या कार्यालयात होतो तिथून मी परत घरी जाऊन माझं मी भोजन केलं आणि मग मी माझ्या घरी गेलो ती मध्ये म्हटली आणि याच्यामध्ये अनेकांचं म्हणणं आहे की याची मुलं याच्यामध्ये नव्हती तर आता एकाच गोगावले स्वतः सह आपल्या सहकार्यांना बचावण्यासाठी कशी भूमिका घेणार नाही विकास गोगावले जर का स्पष्ट भूमिका सांगतोय माझ्या सहित जे काही आठ नऊ जणांची त्यांनी नावं दिली आहेत त्यातला एक जरी फिर्यादी किंवा एक जरी कार्यकर्ता तिथं माझा त्या स्पॉटवरती असेल जिथं तो काही प्रकार घालणार असेल तर मी राजकारणातला संन्यास घेऊ मी माझ्या पोलीस डिपार्टमेंटना पण माझी विनंती आहे की जिल्ह्याचे देश राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब राज्याचे गृहमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनाही माझी विनंती आहे की विकास गोगोलेची नार्कोटेस करा आणि अनिल नगरेची ना पण नार्कोटेस करा की जिथे विकास गोगावले होता का आता मी तुम्हाला पत्रकार मित्रांना हेच सांगितलं की त्याचं कुठंतरी पद वाचवायसाठी उद्धव ठाकरेच्या नजरेमध्ये तो पडणार आहे त्याला माहिती आहे की माझं इलेक्शन नंतर पद जाणार आहे म्हणून विकास गोगावलेवरती आणि आमदार साहेबांवरती आरोप केल्यानंतर आपली प्रसिद्धी मोठी होईल कारण की आग जिल्ह्यामध्ये आदित्य ठाकरे आलेले आहेत आणि त्याची प्रसिद्धी मिळवण्यासाठी त्यांनी केलं असेल कदाचित